मालेगाव तालुका पोलिसांची धडक कारवाई. मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध ठिकाणी गावठी दारू बनवणाऱ्या हातभट्टी केल्या उद्ध्वस्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब व मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ व अंमलदारांनी सदरील कारवाई केली आहे. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत आज ऑल आउट स्कीम राबवून प्रोहिबिशनच्या रेड करण्यात आल्या आलेल्या आहेत. मालेगाव तालुक्यातील येसगाव, राजमाने, आघार, दहिवाळ, सौंदाणे इत्यादी गावाच्या शिवारामध्ये कारवाई करून गावठी दारू बनवणाऱ्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया चालू आहे.